एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक 72 वर्षीय पुरुष होता आणि तो पुरुष एका चांगल्या घरामध्ये राहत होता. कारण की त्या पुरुषाचे जे मुलं आहेत, मुली आहेत, हे नोकरीवर चांगल्या ठिकाणी लागलेले होते आणि ते दुसऱ्या ठिकाणी जाऊन काम करत होते आणि त्यांचे त्यांचे घरं देखील चालवत होते. आता मुलांचं कल्याण व्हावं, चांगलं व्हावं म्हणून तो पुरुष त्या ठिकाणी एकटाच राहत होता आणि घरामध्ये एकट्याला करमत नाही म्हणून घराचा काही भाग त्यानं भाड्याने म्हणजे किरायाने देखील दिलेला होता. मग त्या ठिकाणी तो एकटा राहत असल्यामुळं त्यानं त्या ठिकाणी त्याच्या काही खोल्या भाड्यानं दिल्या होत्या आणि त्याच्या भाड्याच्या खोलीमध्ये एक 57 वर्षीय महिला देखील भाड्यानं रूम करून राहत होती. मग अशा पद्धतीनं या ठिकाणी तो पुरुष आणि ती महिला एकत्र राहत असल्यामुळं या दोघा जणांची त्या ठिकाणी गप्पा मारता मारता ओळख झाली. ओळख झाली म्हणजे आता काय, दोघंही वयस्कर होते. 72 वर्षीय पुरुष होता तर 57 वर्षीय महिला होती. मग दोघंही वयस्कर होते, एकमेकांना गप्पा मारत होते, सोबत काही ठिकाणी फिरायला जात होते आणि वयस्कर असल्यामुळं त्या दोघा जणांवर कोणीही शक घेत नव्हतं, संशय घेत नव्हतं. पण मात्र या दोघा जणांना आतमधून एकमेकांसोबत प्रेम झालेलं होतं आणि यांचे प्रेमसंबंध देखील निर्माण झाले होते. अशा पद्धतीने यांचे प्रेमसंबंध निर्माण झालेले होते की यांनी सगळं काही त्या ठिकाणी केलेलं होतं आणि ते एकाच घरामध्ये राहत असल्यामुळं यांचं भेटणं, बोलणं, राहणं सगळं काही एकत्रितपणानं होतं आणि यांचं हे प्रेम प्रकरण 5 वर्ष सलग अशाच पद्धतीनं चाललं. मग 5 वर्ष यांचं प्रेम प्रकरण अशाच पद्धतीनं चालल्यानंतर सगळं काही सुरूसर सुरू होतं. याची कोणाला काही कल्पना नव्हती, कोणाला काही खबर नव्हती, कारण की संशय येण्याचं काही कारणच नव्हतं. आणि यांच्या प्रेम प्रकरणाला 5 वर्ष पूर्ण झाले होते आणि 5 वर्ष झाल्यानंतर एक दिवस अचानक तो जो पुरुष आहे त्या पुरुषाच्या घराला म्हणजे रूमला आग लागली आणि त्या आगेमध्ये तो होरपळत होता, आरडत होता, वरडत होता. आता त्या घरामध्येच राहणाऱ्या त्याच्या प्रियसीनं 57 वर्षीय महिलेनं आग बघितली आणि आग बघितल्यानंतर तिनं जोरदार आरडाओरडा सुरू केला. आजूबाजूच्या लोकांना बोलवलं, वाचवा वाचवा म्हणून पाणी आणायला सांगितलं आणि कसं बसं करून त्या आजूबाजूच्या लोकांनी आग विझवली आणि आग विझवल्यानंतर त्या 72 वर्षीय पुरुषाला बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर तात्काळ जवळच्या एका दवाखान्यामध्ये नेलं, त्याच्यावर उपचार सुरू केले. पण मात्र गंभीर स्वरूपाने भाजल्यामुळं डॉक्टरांनी त्याला दुसऱ्या एका मोठ्या दवाखान्यामध्ये हलवलं आणि हलवण्यासाठी सांगितलं. त्या ठिकाणी उपचार सुरू करत असतानाच त्या ठिकाणी त्या पुरुषाचा मृत्यू झालेला होता, निधन झालेलं होतं. आता इकडं ती 57 वर्षीय महिला होती, ती ज्या घरात भाड्यानं राहत होती आणि तिचा हा प्रियकर होता 72 वर्षीय पुरुष. सगळ्यात मोठा दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळलेला होता, कारण की म्हातारपणी तिला एक पुरुष सहकार्य करत होता आणि तिच्या म्हातारपणाची काठी झाला होता, म्हणून तिला त्या ठिकाणी आनंद होता. पण मात्र तो गेल्यामुळं दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळत होता.
आणि ती जोरजोरात आरडत होती, ओरडत होती, असं का झालं, काय झालं, कशामुळं झालं, असं दुःख अनेकांना सांगत होती. मग अनेकांना दुःख सांगत असताना एक दिवस पोलीस आले आणि पोलीस येऊन त्या महिलेलाच ताब्यात घेऊन गेले आणि तिच्याकडे चौकशी करू लागले की तू नेमकं त्या पुरुषाला का मारलं, कशामुळं मारलं, हे सगळे प्रश्न पोलीस त्या महिलेला विचारू लागले. जेव्हा त्या महिलेची कसून चौकशी केली होती तेव्हा ती यामध्ये सत्य आणि असत्य नेमकं काय आहे सांगणार होती. आता एका 57 वर्षीय महिलेने 72 वर्षीय पुरुषाला का मारलं होतं, कशामुळं मारलं होतं, अशा प्रश्न अनेकांना पडलेला होता आणि तेच सगळ्यांना जाणून घेण्याची उत्सुकता होती की हे सगळं प्रकरण समोर नेमकं कसं आलं, नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे ओडिशा राज्यामधल्या जंगम जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 29 मे 2025ची. 29 मे 2025 रोजी या जिल्ह्यामधल्या एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारे हरिहरी साहू नावाचे एक व्यक्ती होते. 72 वर्ष त्यांचं वय होतं आणि त्यांचे लेकरं नोकरीनिमित्त दुसऱ्या ठिकाणी राहत होते. तर या ठिकाणी त्यांचं एक चांगलं मोठं घर देखील होतं, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं आणि 72 वर्षामध्ये त्यांना 57 वर्षाची महिला प्रेयसी म्हणून त्यांच्या जीवनामध्ये आली होती आणि दोघा जणांचे प्रेमसंबंध देखील निर्माण झाले होते. म्हणून म्हातारपणी त्यांची love story फुललेली होती आणि ते दोघंही एकदम आनंदित आनंदीपणे राहत होते. पण मात्र 29 मे रोजी घराला आग लागल्यामुळं 72 वर्षीय साहू यांचा त्यामध्ये मृत्यू झालेला होता. मग मृत्यू नेमका कशामुळं झाला, काय झाला, त्याला नेमकं कोणी मारलं का काय अपघात घडला, असा प्रश्न जेव्हा अनेकांना पडला होता तेव्हा पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं होतं आणि तिची विचारपूस चालू केली होती. आता हे सगळं सत्य समोर कसं काय आलं होतं, कारण की जेव्हा आजूबाजूच्या लोकांनी त्या व्यक्तीला 72 वर्षाच्या जेव्हा दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं, त्याच्यावर उपचार सुरू होते, तेव्हा सगळ्यात पहिले त्याची जी मुलगी आहे ती मुलगी त्याला भेटण्यासाठी त्या दवाखान्यामध्ये गेली होती आणि दवाखान्यामध्ये भेटण्यासाठी गेली असताच त्यानं त्याच्या मुलीला सांगितलं होतं की त्या किरायदार महिलेनेच त्याच्या अंगावर रॉकेल टाकून त्याला पेटवून दिलं आहे, घराला आग लागली आहे आणि तिनं हे सगळं त्या संपत्ती मिळवण्यासाठी केलं आहे, ते घर मिळवण्यासाठी तिनं हे सगळं केलं आहे, असं त्यानं तिच्या मुलीला सांगितलेलं होतं. आणि त्या मुलीनं हे सगळं ऐकल्यानंतर दुसऱ्या दिवशी घडलेला संपूर्ण प्रकार जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये सांगितला, बरहामपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन ती जी 57 वर्षीय महिला आहे तिला ताब्यात घेतलं आहे आणि तिची आता कसून चौकशी सुरू आहे. बघा, एका 57 वर्षीय महिलेने 72 वर्षीय पुरुषाला का मारलं? कारण की त्याची संपूर्ण संपत्ती, घरदार हे तिला मिळावं आणि तिला त्याच्यावर कब्जा करता यावा. पण मात्र त्या पुरुषाला देखील लेकरं होते, नोकरीनिमित्त दुसऱ्या ठिकाणी राहत होते आणि या महिलेला जर दुसरं कोणी नव्हतं आणि त्या पुरुषांना तिला साथ दिली होती तर त्याच्यासोबतच आयुष्य काढायचं होतं. अजून तो पुरुष नेमकं किती वर्ष जगला असता, काय जगला असता, पण मात्र त्याचा सहवास हिला मिळाला असता. पण मात्र 5 वर्ष यांच्या प्रेमसंबंधाला झाले आणि आता पैशाच्या हवेसेपोटी किंवा या दोघांच्या अंतर्गत वादामुळे अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. आता यामागची नेमके कारणं काय आहेत, कसे आहेत, ती महिला चौकशी दरम्यान सांगणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे त्यामुळं अनेकांनी परिसरामध्ये हळहळ व्यक्त केलेली आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.